बातमी येते सिंधुदुर्गामधून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये किल्ला विकणे आहे अशा प्रकारचं एक बॅनर लावण्यात आल्यामुळे त्याचा विरोध करण्यासाठी मालवण बंदची हाक देण्यात आली आहे. सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि प्रेरणोत्सव समितीनं हा बंद पुकारलेला आहे. दरम्यान फलक लावणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राजाराम कानसे, सुमित कवटकर, प्रसाद कवटकर अशी या तिघांची नावं आहेत. फलक लावणारे सिंधुदुर्गातलेच आहेत, तर नितीन सिरसेकर हा फरार झाल्याची माहिती मिळते. आजच्या बंदमुळे होडी व्यावसायिक आणि स्कुबा व्यावसायिक देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे आणि त्यामुळे मालवणमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी असते. आजच्या बंदमुळे पर्यटकांचे हाल होऊ शकतात. या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन देसाई आता आपल्याबरोबर आहेत. सचिन, नेमकं हे Poster का लावण्यात आलेलं होतं या तरुणांकडून आणि आता याचा परिणाम कसा होणार आहे? पर्यटकांसाठी काही वेगळी सोय आहे का?
प्राजक्ता, किल्ला विकणे आहे अशा शब्दातील फलक तीन दिवसापूर्वी मालवण शहर परिसरात तीन ठिकाणी लागले होते आणि त्याचे पडसाद निश्चितपणे केवळ मालवण शहरातच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात उमटलेले पाहायला मिळाले. सर्व पक्ष राजकीय पक्षाची मंडळी एकत्र आली, मालवणकर एकत्र आले आणि पोलिसांनी वेगाने तपास करत या प्रकरणामध्ये एकूण तीन लोकांना ताब्यात घेतलंय. मात्र या सगळ्या घटनेचे जो दोन सूत्रधार आहेत ज्यांनी प्रत्यक्ष बोर्ड लावले आणि याचा जो सूत्रधार होता, मास्टर माइंड होता, तो मात्र अद्याप पोलिसांच्या हाती आला नाहीये. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. तो मुंबईकडे फरार झाल्याचं पोलिसांकडून सांगितलं जातंय, त्याचा शोध घेतला जातोय. मात्र ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज सर्व सर्व मालवणकर एकत्र आलेले पाहायला मिळतात. सर्व राजकीय पक्ष आहेत. याचबरोबर मालवणच्या किनाऱ्यावरून जे बोट व्यावसायिक पर्यटकांना किल्ल्यावर घेऊन जातात हे बोट व्यावसायिक, स्कुबा डायव्हर्स हे सगळेच या बंदमध्ये उतरलेत. याचबरोबर बाजूची जी वायरी ग्रामपंचायत आहे इथली मंडळी ही या बंदमध्ये उतरली आहेत. त्यामुळे आज संपूर्ण मालवण ठप्प झालेलं पाहायला मिळतंय. मात्र हे बोर्ड कोणत्या उद्देशाने लावले गेलेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. यामागे कोणतं राजकारण आहे का किंवा कुठचा वाद आहे का याचाही तपास पोलीस करतायत आणि ते अद्यापही समोर यायचं आहे. मात्र आज हा जो बंद आहे याचा परिणाम निश्चितपणे पर्यटकांवर होताना पाहायला मिळेल, कारण अक्षरशः लाखोच्या संख्येने पर्यटक कोकणामध्ये उतरलेत आणि सर्वाधिक गर्दी ही मालवणच्या किनाऱ्यावरती असते. आज या बंदमुळे पर्यटकांना मालवणच्या किल्ल्यामध्ये जाता येणार नाहीये, स्कुबा डायव्हिंग करता येणार नाहीये. त्याचबरोबर सर्व हॉटेल्सही बंद असतील. त्यामुळे जे पर्यटक आज या मालवणच्या किनाऱ्यावर येतील त्यांना या मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागेल. प्राजक्ता.
सचिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या सगळ्या संदर्भात या कारवाईबद्दल पोलीस काय सांगतायत आणि आज जो बंद पाळला जातोय त्याबद्दल आंदोलकांचं म्हणणं काय आहे जाणून घेऊयात.
परंतु पर्यटकां म्हणजे कालचं एका ठिकाणी लावलेलं फलक हा पर्यटकांनीच काढला किंवा पर्यटकांनी त्याची तक्रार नोंदवली की हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे पर्यटकही याच्याबाबत जागृत आहेत किंवा हे चुकीचं आहे हे सगळ्यांचं म्हणणं आहे, पर्यटकांचं सुद्धा. आणि अशा प्रकारचे कृत्य घडली तर पर्यटनावर परिणाम होऊ शकतो हे सगळेच जाणतात. आता हे कोणत्या हेतूने केलं गेलंय हे निश्चितच पोलीस शोधून काढतील, प्रशासनही हे आहे आणि आम्हाला खात्री आहे, आम्ही त्या प्रकारे तक्रार केलेली आहे आणि जर त्याचा शोध घेतला गेला नाही तर आम्ही सगळ्या शिवप्रेमींनी जन आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे.
मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे, ते दिसेलच भविष्यात तुम्हाला. परंतु निश्चित आम्हाला खात्री आहे की पोलीस यंत्रणा याचा तड लावेल.
मालवणमध्ये काही तीन ठिकाणी आक्षेपार्ह पोस्टर्स लावलेले होते. याची माहिती मिळताच पोलिसांनी जाऊन तात्काळ ते Poster काढलेले आहे. त्याचप्रमाणे सी सी शहरामध्ये जे सी सी टी व्ही लावलेले आहे त्याच्या फुटेजच्या आधारे त्या व्यक्तींची ओळख पटवण्यात आलेली आहे. तिघा लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. यामध्ये त्यांच्याकडे चौकशी केली असता अजून दोघांचे नावं निष्पन्न झालेले आहे.